जेव्हा नखं वाढतात तेव्हा आपण त्यांना कापून टाकतो. नखं वाढली म्हणून बोटं कापून टाकत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा तुमच्यात गैरसमज होतात तेव्हा तुमच्यातला अहंकार कापा, तुमच्यातल्या नात्यांना कापू नका. हातातल्या लाईन्सवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण फ्युचर तर त्याचं पण असतं ज्यांना हात नसतात. स्वप्न ती नाहीत जी झोपल्यावर पडतात. स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. आयुष्यातील अडचणी आपल्याला त्रास देण्यासाठी येत नाहीत, तर आपल्यात लपलेल्या क्षमतेची जाणीव करून देण्यासाठी येतात. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कुणीतरी तुम्हाला शोधत येईल. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे. जर तुम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण होत नसतील तर तुमच्या कामाची पद्धत बदला, तुमचे तत्त्व नाही, कारण झाड नेहमी आपली पानं बदलतात, मूळ नाही. एवढे लहान बना की प्रत्येकजण तुमच्यासोबत बसू शकेल आणि इतके मोठे बना की जेव्हा तुम्ही उभे राहाल तेव्हा कोणीही बसलेला नसेल. नात्यामध्ये भांडण होणं फार गरजेचं असतं हो, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अपमानित करणाऱ्या व्यक्तींनाच नातेवाईक म्हणतात. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाही, म्हणून काही प्रश्न सोडून दिले की ते आपोआप सुटतात. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या वेगवेगळ्या फलाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरवायला भाग पाडते. पाठीमागे शिव्या घालणारे आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढे लांब असलेलीच बरी.
नशिबावर अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग हा 1% असतो, तर मेहनतीचा भाग हा 99% असतो. आशेच्या खिडक्या आपल्यासमोर नेहमी खुल्या असतात. आपणच त्याला आपल्या निराशेच्या दरवाजाने बंद करतो. चांगल्या बदलासाठी आशावादी आणि सोबत कष्टाची साथ ही तेवढीच महत्त्वाची असते. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणे म्हणजे चांगली नोकरी लागणे ही संकल्पना पालक आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यातून निघत नाही, तोपर्यंत समाजात नोकरच जन्माला येतील, मालक नाही. मान आणि केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. जग तुम्हाला नावं ठेवण्यात व्यस्त असेल तर तुम्ही नाव कमावण्यात व्यस्त राहा. जोपर्यंत आपण हारण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. श्री स्वामी समर्थ.